तर चला मित्र, फायनल आहे ना, आता गाडीमधून उतरलो आम्ही. जवळजवळ दोन तीन तासाचा प्रवास झाला आणि आता सगळे आमची वराड. तर चला मित्र, इथं आल्या आल्या ना आपल्या जेवणाची सोय केली. इकडे गुलाबजाम घेतले, डाळ आहे, पापड आपली. तर चला मित्र, आता ना जेवण वगैरे झालेलं आहे सर्वांचं आणि आता सगळे आपली मंडळी रेडी होऊन बसलेले आहेत. इकडे सासूबाई आहेत, तिकडे माधुरीताई, इकडे भाग्यश्री, मयुरी. साखरकर समोर बघा, तिकडे बघ. हा हा. तर चला आता साखरपुडा झालेला आहे ना, आता आपण पेढा घेऊया. दोन्हीकडचे पेढे मिक्स केले का? टाळ्या वाजवा. तर चला मित्र, फायनली आपण निघालोय दापोलीला, म्हणजे दाभोळला चाललो. आशिषचा साखरपुडा, सगळे आपली मंडळी बसलेले आहेत आणि काय काय मुं- आपले मुंबईकरी पण खास करून आले आहेत. हे पण सेलिब्रिटी आहेत हा, इन्स्ट इन्स्टा रीलवाले. तर मित्र, आपल्याकडे ना अं, डॉली चायवाले आहेत ना, त्यांचे पण आपल्याकडे हमशकल आहे. हे बघू शकता, विराट डॉली चायवाले टू. तर सध्या हे पण ट्रेंडिंगला आहेत आणि आपल्या भाऊजींचं नाही, आपले D J D J Bittu channel आहे यांचं इंस्टाग्रामला आहे ना. हम्म. तर हे पण सेलिब्रिटी आहेत सध्या तरी. तर चला मित्र, आता आपण आहे ना दाभोळला साखरपुड्याला चाललोय. मग काय, मग कोण गाणे वगैरे बोलणार आहे की नाही? हा, आय आय. तर चला मित्र, फायनल आपण चाललेलो आहोत. आता अर्ध्यात आलेलो आहे. जरा इंट्रोला लेट झालं कारण जरा असं गडबड होती, सर्व वस्तू पाणी वगैरे थंड वगैरे भरेपर्यंत. हा, तर चला. तर चला मित्र, आहे ना वडापाव वाटायला मीच होतो, त्यामुळे ना शूट करता आला नाही आणि या भाऊजींनी जरा हेल्प केली, डी जे बिट्टू भाऊजी. तर चला आता वडापाव खाऊन लोक सगळे आता मजा घेतात आमची. हे आमचे आजचे ड्रायव्हर काका आहेत केळशीवाले. चला आता आपल्याला काय लागेल? हा कोणता काय वरून आपण आलो तो कोणता गाव लागतो वरती? हा आडेफाटा. आणि थोडा इकडे ना पाऊस पण पडलाय, रस्ते बघू शकता तुम्ही ओले झाले. हा छान रोड आहे जरा, आहे ना. आणि आपण आता खेमा मार्गे जाणार आहोत, खेम मार्गे आहे ना.
तर चला मित्र, फायनल आहे ना, आता गाडीमधून उतरलो आम्ही. जवळजवळ दोन तीन तासाचा प्रवास झाला आणि आता सगळे आमची वराड चालला आहे. साडेतीन तास लागले ना. आणि चला आता डायरेक्ट आपण हॉलवर जाऊया, दत्त मंदिरच्या हॉलवर. हे दाभोळ भंडारवाडा झाला ना पिवा, दाभोळ भंडारवाडा ना?
हो वाटतं.
हो वाटतं,
नक्की माहित नाही, कारण का आपण तर त्यांच्या दत्ता मंदिराच्या तिकडे आलोय.
हो बरोबर. तर हा दत्त मंदिर आहे आणि हा दत्त मंदिराच्या हॉलमध्ये ना आपण आज साखरपुड्यासाठी इकडे आलो आहोत. तर चला मित्र, आता आपण हॉलमध्ये जाऊया. कैलासवासी कमलाकर तथा भाई नरवणकर सभागृह या. तर खूप छान अशी सजावट केली. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर चला मित्र, आता ना आपण जेवणाला सुरुवात करतोय. जेवणामध्ये बघू शकता इकडे बटाट्याची भाजी, डाळ भात आणि काय चण्याची भाजी आणि गोडामध्ये काय गुलाबजाम. तर चला जेवायला सुरुवात करूया. चला बाई, काय जेवायला सुरुवात करा.
सुरुवात सुरुवात आहे.
ठीक आहे. तर चला मित्र, इथं आल्या आल्या ना आपल्या जेवणाची सोय केली. इकडे गुलाबजाम घेतले, डाळ आहे, पापड, आपली खोबऱ्याची चटणी आपल्या कोकणामध्ये सरस अशी बनवतात ती, आणि इकडे चण्याची भाजी आहे आणि पुऱ्या. तर चला मित्र जेवायला या. सगळी मंडळी इकडे आपली इकडे बसली आहे जेवायला. चला जेवण घेऊया. तर चला मित्र, आता ना जेवण वगैरे झालेलं आहे सर्वांचं आणि आता सगळे आपली मंडळी रेडी होऊन बसलेले आहेत. इकडे सासूबाई आहेत, इकडे माधुरीताई, इकडे भाग्यश्री, मयुरी, सोना. चला तर आता थोड्याच वेळात साखरपुड्याला सुरुवात होणार आहे.
साखरकर
हुकूम हुकूम.
निखिल आला.
ही फिफ्टी टू आहे आणि हे बघ, इथं ना फोर आहे, फोर आहे.
मी साडी नेसतो,
नाही, असं दे, असं दे.
जुई हात लाव, जुई हात लाव, हातात घे, हातात घे. शेवटी तुला देत नाही.
इकडे बघ. हा हा. झाला खरा साखरपुडा.
भरव भरव एकमेकाला भरवा. अक्का अक्का जाऊ दे तोंडात. तर चला आता साखरपुडा झालेला आहे ना, आता आपण पेढा घेऊया. दोन्हीकडचे पेढे मिक्स केले का?
म्हणजे काय दोन्हीकडचे मुला मुलीकडचे वाटले पाहिजे ना साखर.
ठीक आहे, वाडा घ्या, पेढे घ्या.
आम्ही साखर करायला आम्हाला जास्त द्या. झालं ओके.
टाळ्या वाजवा. घ्या, खा खा, दोघेच खा. भरवा एकमेकाला. हे जुईला दे भरवायला आशिष. आज कापून होईल ना? काय तुकडा पडतो का नाही? त्याला सगळे मित्रमंडळी फोटो काढून घ्या. चला, हे सेल्फी पण काढा एक एक. असू दे. तर आता आपण ना जुईच्या घरी आलोय, जाता जाता घर पण बघूया. तर फायनली तर आपण आहे ना सहा वाजता, सॉरी सातच्या पहिल्या जेटीला निघालो होतो आणि मुंबईला पण मी आलो आहे. जवळजवळ साडे अकराला पोहोचलो. दादा पण सोबत होता, दादा जेवण वगैरे गेला आणि आत्ता व्हिडिओचा एंड करतोय. तर मित्रो, छान असा साखरपुडा झाला आणि खूप धमाल केली होती बसमध्ये पण. जास्त काय शूट नाही करता आलं कारण मी एकटाच होतो, त्यामुळे म्हणजे एंटरटेनमेंट करणार तरी, त्यामुळे बाकी लोकं फक्त आपली मजा घेत होते. थोडी कॉमेडी वगैरे केली. काय लोकांना सांगत होते की गाणे वगैरे बोला, तर काय जो तो आपला आता रीलच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे काय मोबाईल कोणाचा सुटत नव्हता. त्यामुळे ना आपल्याला जमलं तेवढी आपली एंटरटेनमेंट केली सर्वांची आणि ह्या व्हिडिओचा एंड करतोय. तर आजचा साखरपुड्याचा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला मित्रो कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.